शाबाश शाबाश. ए बाबा आता सोडलो नाही तो.
थोडी आहे.
या माणूस तू.
मग हय मार.
अरे काय रे बाबा तू.
क्या गुंडा बनेगा तू?
अरे तू गावचो ना. ए तुका नारळ सोलूक येत ना? शा शा लगीन करूच्या आधी पोरग्या विचारताना नारळ सोलूक येता काय?
नाही तर काय बघ आता. छे.
घे पवारनी. लगीन करूच्या आधी पोरग्या काय विचारताना तुका नारळ सोलूक येता काय?
नाही तर काय.
नाही येत मग काय जेवणाक देतलस तू आधी? हा
पळा.
बघा.
बघून बियान पळा.
आणि पवार आणि पवारीन काम काय करीत नाही म्हणून सांगतास तुम्ही.
शाबाश शाबाश.
आवाज.
ऐकणार नाही ती कोणा साधारण शेख पवारांका म्हणून ऐकता ती.
वन्नाकर येतो.
काय रे नातू बघा हसता काय करता रे आग. नातू आणि आजी सेम होत. नेहमी मनावर घेतलं ना, नाहीतर बायको नारळ सोलू घार बाहेर एका बायको एका बाहेर काढल्या नसतो घराच्या. हे बघा कामगारांसाठी फॅन बिनची व्यवस्था सगळी करूची लागतात, त्याशिवाय ती कामाक येत नाही.
झोप येत होती. येत.
हे बघा असे बारीक चुरीन एका मापात करूचे लागतात. याचा एक नंबर काम असतं म्हणून फक्त तर हातात मिळत नाही, बाकी काय नाही, कारण चायनीजच्या याच्यावर होता.
येत.
आता तुझं हातावर भारी माकडला तोंडच चालता की काय, हातावर भारी चालता. होय खरोखर. काढ पटापट काय ते आंबे. ये चार गरे खाऊन जा, बघ कसे कुरकुरीत झाले. हे बघ कसे आले, ता चांगलंच होत नाही खरोखर, एकदम कुरकुरीत.
भारी जाते.
खाऊन दाखव.
हे बघा. आवाज येऊ को.
खैलो.
आता तो माका येता.
<laughs> नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं सकाळी सकाळी म्हणजे दहा वाजता स्वागत.
हार्दिक स्वागत.
<laughs> तर आता आम्ही चाललो, बाईकच्या हातात फाटी दिसता म्हणजे आम्ही फणस काढूक चाललो, कारण फणसाच्या चिप्सची ऑर्डर बरीचशी. तर चला, नाना आपले पुढे गेले नाही आहेत, पाठी होत अजून, आम्ही पुढे चाललो. आणि ह्या वर्षी एक चमत्कार म्हणजे हो बघा, चमत्कारच म्हणायचं लागा, पाटाचा पाणी अजून मे महिना आणि अजून पाटाचा पाणी भरपूर आहे यावर्षी.
पाटा घालून पाणी मोठा.
तर त्या दिवशी बघितलं असाल, बायच्या कपाळावर दिले फणस चढवलंय. तसंच कामाक ऐकत नाही, काय म्हणणार नाही. कोणाक दाखवू?
पाणी या व्हायचा.
पाणी बघले नाही, पाणी भरपूर आहे, पण रतांब्यांवर यंदा कायच नाही. हे बघा रतांब्यांवर काही एक नाही.
ते बिचारे हलके.
पक्ष्यांचे आवाज भारी येतो सकाळी, होय ना?
हम्म.
पुष्पा काय होय आता वरती इलेला का मला पत्र्यावर साठा बघ बाय.
फणसाची ऑर्डर.
हम्म. <laughs>
पैसे देणार नाही
फणस पिकाक लागले बघा.
नारळाच्या दुकान खाली राहिलं.
हयच काढूचे होत, हयच काढूचे, थांब.
तिच्या खाली कमेंट वाचू मग लय कंटाळा.
तर बघा पुष्पातही लागता, लकण्या काढता.
लग्न खायचा रतांबे फोडता.
चला
काढून घेऊया का ह्याचे?
घे कुचला
<laughs> काढून द्या. नाही म्हणून सांगत नाही धमाका.
तुका काय होय देऊन घेऊन जा. काय घेऊन बसले अरे एका धरी
ते
एका धर जा.
गेला की
मेला होता. हॅलो नक्की
सुटलो तर खाली सुटलो.
चल पुढे ना
काय पुरे
आणि खयचो काढूया
वरचो आडा वरचो.
शिस्ती पकड.
ते बघा नाना चढले हा फणसावर. इथे किती खटपट करायला लागते ती बघा.
खयच्याची
इथे मरतो आम्ही फणस काढतो, तुम्ही चिप्स काय बसून खाता.
खयच्याची खयच्याची
काय ते
नानांका शंभर रुपये देऊ कोय फणसाचे काढून घेण्याचे. तर नाना फणस का आणणार बाबा पुता करून.
पुढे
काढा आणखी दोन
अजून दोन काढा. बस झाले चार, लय झाले.
पुढे चल
फणस बघा कसले हिरवे गार गार. तुमका पाटूक का गाडीवाले नेत नाही. पिशेत भर याच्यात भर
ते म्हणजे माका फणस पाठवा म्हणून.
कॅब घाली वजा तुझ्यावरच चढूचा आज.
हो मी नाही मरून जाऊन दे.
आणता टोपली नानांका भरूक सांग.
धरा चला.
डीक पडतो सगळं अंगा
वर फणस वर वर फणस ठेवू
तो ने काय नाही
खाली जाय.
मुंगळे होते.
ह्या करून टाक.
अरे पप्पांची टोपी.
चल ह्याच्या गावात आज सोडून फणस.
चला चला ये सगळं भीक गळलं पायावरच.
तर चला फणस वगैरे काढून झालेले आहेत आणि आता हे बघा चाललं.
हळूहळू येणार आपल्या इकडे
हा कोण लावून इलय झाले लाल झाले.
हे बघा आता पप्पा फणस फोडतले.
साफ केलंच तरी बरोबर पद्धतशीर पद्धतशीर काय तो मम्मी का
मग तुझ्यासारख्या नाही. तू आता त्याच्याकडे जायची कॅमेरा.
इलय दोन मिनिटात.
दोन मिनिटं द्यायचं, मी वाट बघणार, एक हात मारणार.
जकडे तकडे फणसाचीच भाजी या.
नमस्कार मंडळींनो, फणस सोलते.
गोडावलो फणस तुमच्याकडचो, आमच्याकडे काढलो तो गोडावलो म्हणून म्हणतोय.
नाही रे बाबा, नाही ना, आमचं वडावणार नाही हा.
का हो, बरं आहे ना?
बरं बरं ठीक.
हो बरी आहे.
का पॅकिंग काढला?
ह्या काय अरे टेस्ट अफगाण ड्रायफ्रूट आहे.
ती अफगाणिस्तानातली फळं आहे सगळी आणि ती जम्मू काश्मीर मधली अक्रोड,
खैसूरले खैसूरले हिचे आणल्यानी
खयची खयसुली खयसुली हे बघ ही अफगाणिस्तान.
बदाम.
हा अफगाण.
हा, अफगाणिस्तानातली.
तकडनं आणला. पवारनी दिला आधी खया ती मासे घ्यायचे होते इल्ले.
हे बघ बाबा, हलवे फक्त सिद्धेशला, गणेशला.
मग तेव्हा सरंगे घेतला. हे बघा कसले सरंगे घेतल्यानी. हलवा हलवा दिसतस.
मग
हा माझ्या पाहुण्यांची मजाच हा मुंबईवाल्यांची.
पळून जाते, बघतो आम्ही ही डाळ, भाजी, आमच्या इथे टीव्हीला पण बघतात सगळी जण.
मग बरोबर दिसता ना तुमका दररोज. मग हं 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 ही पवारी नसता बघला आंगणेवाडीच्या यात्रेक बघला आमटेक वास इलो जो घमघमाट.
आमटी. दरवेळी व्हिडिओ बघायचे, आता तुम्ही समोर बघ.
आम मग
ये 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 ते पोडी.
काय करता?
अरे घरे तळू काढतो हे माय जे हे घरात होते खायत राहतले फक्त.
हा तळू.
राहते
अरे काढूचे कोणी
मग
आम्ही
ही बघ आरडिली.
बाटली देणार आहे आगळाची.
खय आगू कोकमा आमची काय केला? तुमची वास्तविक हवी होती, यंदा काही केलाच नाही. रतांबेत ना
रतावेच पिकलो नाही.
तापत घातलेले पळूया कोणाची तरी वाईट तांब. <laughs> हे तांबे तुम्ही तांबे
बरीच जण बघतात.
हे नाही हे काम ते.
ती जेवण बनवायला एक नंबर आहे.
कोण ऐकणार नाही ती तशी साधारण शाक नाही. पवार म्हणून आपले <laughs> सांभाळून घेतो.
हो पवार सांभाळ, काय येऊ सांग, पवारांक मी सांभाळ.
आग आग करून टाकीत ती नाही तर. <laughs> काय घे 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 ही कोण काय घे
पवारीन करती. काय हा?
ही कोण लागता?
ही माझी बहीण लास्ट नंबर.
सख्खी सख्खी
मग काय सखी
आणि आमची दोन नंबर
सख
सखी हो.
सखी बहीण.
हा.
ही भाची यो भाचो.
ताटली आणू का मोठी?
हा नातू
अरे तुम्ही खायचंच काम करणार, अरे ते घरे कोण साफ करणार? हा
भाया
हे जे तळले जातात ना,
बारीक कापा जरा.
अक्के नाही
पाण्यात टाकायचे.
मग केट असेच तळा असे.
अगं अक्के नाही म्हणतात तो असे तळू पये.
बारीक बारीक ये बारीक बारीक.
तर माई मी घेत नाही झाला अजून काय म्हणा.
आणि ह्या त्याचा कापू, ह्या कापून टाका, ह्या ह्या कापून टाकायचा इथून.
झाडावर
हा
हा
ते काय करा त्याच्या अशी हुदली हटळी काढून टाकायची, चण्याचा पीठ लावून तळा.
आणि अक्को टळायचो. हा
हा बेसन बेसन लावा.
हा
भज्जी वेपर का वेपर नाही, भज्जी करायची.
भजी
ती अरे नव्वद रुपये एवढा पाकिट कल घेतली, नव्वद नव्वद रुपये कुटकेश्वरा.
त्याच्यात हे टाका सोललेली. ते पाकिट तयार करून सांगायचं तुका.
नऊशे रुपये किलो.
मग ही बघ
मेहनत आहे त्याला.
ते दहा
दाखवते.
मे आयते आयते तुका आता एवढे घमेलात किती होतले ते बघ, एक किलो पण होणार नाही होत.
हो.
जाड करतो.
आमका टाइम झालो लग्नाचो.
मालवणी भाषा पण राजापुरात नाही एवढी म्हणजे.
तुमच्या तिकडे जरा ती
हा तिकडे कसं वेगळं बोलतात म्हणजे
तेवढा ना
मराठी
मासनी तुमासनी असं बोलतात म्हणजे.
कोकणी भाषा.
हा त्याच्यामुळे मी मी बोलायची मालवणीमध्ये, पण आता ह्यांच्याकडे आल्यापासून नाही, मालवणी भाषा गेली.
आम्ही मालवणी बोलताव ना. गेली तुमच्याकडे खायची मग खाल्लाव काय जेवलाय का अशी ना, अशीच ना ती.
सिंपल जरा पण मालवणी भाषा नाही. गणेशला भरपूर आवडते मालवणी भाषा. मामाकडे गेल्यावर ती बोलून दाखवणार आल्यावर. मामा असं बोलत होता.
शिकायची असली तर राहू मावशीकडे. ए बबले असो काय कारावतं काय उतूर बाहेर बस जरा. घरे खाताना खात कुरुम कुरुम करून खातलं.
टी शर्ट भारी आहे टी शर्ट बघ दादरला. ह्यो काय माका शिकवतलो. शाबाश शाबाश.
ही बघ शेळी दोन
फोडूया फोडूया
ए बाबा आता सोललो नाही तो. सोडला नाही मग हय मार.
या माणूस तू.
गणेश ही शेळी ठेवून दे सोलू कोई.
हा हा
फोडूया शेळी आम्ही फोडूची होय ना, नारळ नाही.
दाबून धर एका हातान.
काय रे बाबा तू.
क्या गुंडा बनेगा तू?
अरे तू गावचो ना. ए तुका नारळ सोलूक येत ना? शा शा लगीन करूच्या आधी पोरग्या विचारताना नारळ सोलूक येता काय?
नाही तर काय बघ आता.
काय रे ए नारळ सोलूक येता का? जेवणाक देतेलच काय मग? घे पवारनी. लगीन करूच्या आधी पोरग्या काय विचारताला तुका नारळ सोलूक येता काय?
नाही तर काय.
नाही येत मग काय जेवणाक देतलस तू आधी?
गावा किल्यावर सांगा होया मावशेकडे, मावशेकडे इल्या सांगा होया, मावशेकडे इल्या मावशीचे ना मावशेकडे नारळ सोललंय.
मग गावात मग हो नारळ सोलून द्या, मग काय करणार, मला नाही येत सोलायला. आणि बरं तू कोकणातलो. हे आम्ही
हो त्याका सांग, त्याका काय सांग, नाव सांग माझा संपूर्ण,
कलू मावशी.
हा
तुझं नाव सांगू म्हणजे माहेरचं की इकडचं?
माहेरचं नाव सांग.
कलावती शांताराम तांबे.
हा कलावत.
हिला लक्षात माका कलू म्हणतो.
मग ताच कमेंट वर टाकतात, आम्ही टाकताव की आमका तुझं नावच माहित नाही.
तिला आम्ही गावाला दिलं म्हणून आपल्याला आंबे फणस खायला भेटतात.
या पवारनी
आ आंबे सगळा.
प्रेमाने प्रेमाने सगळं पाठवते आम्हाला. हो, भरपूर पाठवते.
पवारनी
सगळ्या बहिणीला
मोठ्या बहिणीला, अंधेरीच्या बहिणीला.
फोन नाही उचललास की मेलास मग.
या बरोबर बोललं.
अरे
माझ्या भाची पण सांग.
होय भाडा पवारनी आंब्याचा देऊ कोया ना गे,
भाडा देव कसं ऐकला?
हो,
नाही तर भाडा आमका परवडणार विषय नाही, फुकट खाल्यासारखे.
भेट भेट पाठवतात ती.
मग भाडा देऊकच हवे.
सांग म्हणजे भाडं घेतात.
हा
ए या.
हो, ती बघा नारळ फोडते हो.
पळा
ती बघा.
बघा, आणि पवार
बघून बियन पळा.
शाबाश
आणि पवारीन काम काय करीत नाही म्हणून सांगतास तुम्ही.
शाबाश.
शाबास.
तो नारळ फोडशी भूतचो.
या बघायचा.
बघ मावशी नारळ बघ फोडते.
शे मशीन मोडशी.
तुला जमेल काय हो? तुम्हाला जमेल का फोडायला? काय हो, तुम्हाला जमेल का फोडायला?
खयो मारता, खयो नारळ.
हो खय बरोबर आहे.
बघ बघ खयो मारता.
सोडना तर येतो,
बापरे, ही बघ पटापट फोडते.
ऐकणार नाही ती कोणा साधारणशे पवारांका म्हणून ऐकता ती.
सोडना तर येतो.
काय रे नातू बघा हसता, काय करता रे आग.
माहिती आहे काय?
नातू आणि आजी सेम होत. भूषण
मामा
उजबनी
परीक्षा होती ना.
हर्षल ए हर्षल
ड्रोनचा उद्घाटन करून त्याका लँड पण पाणी समुद्रात केलो.
कधी सोडला इथे बघ, यांका वेळ लागत होतो, ऐकलं?
समुद्रात पडलो,
यांका वेळ लागत होतो सोलू.
काय नाही खाताडते.
लँडिंग समुद्रात झाला.
चला मग असेच भेटा आणि असेच व्हिडिओ बघा आमच्या.
एवढं कापड
पाचशे सहाशे सबस्क्रायबर आता वाढतलो बघ घाटकोपर मध्ये.
खय घाटकोपरमध्ये. तुमच्याकडे काय म्हणतात गोटियांका?
कुठे?
ह्या गोटियांका
आटला
काय नाही अं,
हटली हटले
आटले
भाजी पण छान होते, उकडवून पण छान
पैसा घेतात.
आमच्याकडे हटला वेगळ्याक म्हणतात. तब्येतीन असं असलो की म्हणतात तब्येत हटली मेल्याची, तब्येत
आटला, याला आटला म्हणतात.
पैसा
हटली.
आटला काय करतात?
आमच्याकडे गोटी आहे म्हणतात.
आमच्याकडे घोटी हो.
नाही, आटला म्हणतात.
मुंबईला आल्यावर या आमच्याकडे.
हो येऊया.
हा.
ही का पवारने घेऊन येतली या सगळ्यांका.
भटवाडी.
नेहमी मनावर घेतलं ना, नाहीतर बायको नारळ सोलू घार बाहेर एका बायकोन एका बाहेर काढल्या नसतो घराच्या.
सांगितलं.
येवा घराकडे, ह्या बघा घर
हो हे बघ इकडेच आहे घर.
मरण तिका बॉम्बट्याने पवारनी. तर या बघा दुपारच्या चाय सोबत तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चाय पिताव आणि बघा सगळे आमची फणसाच्या घरांचे वेफर चालले तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
सकाळी आम्ही फणस आणला.
सगळ्यांका मिळतील काय माहित नाही पण समजा आपले तुम्ही
आमचं
इले काय वाट
व्हिडिओत ना खावा चाय बरोबर. तर या बघा सगळा काम चालू आहे.
इले काय वाट.
आणि ही बघा ऋषाली, ऋषाली परब. हे बघा सगळा बारीक बिरीक करण्याचं काम चालू आहे. चिप्स चिप्स तू काय ताट ताट बस आडाळ्यात टाकला कशा घालतं. तर हे बघा गरे वगैरे बारीक करूचा काम चालला आणि तकडे तळण्याचो प्रोग्राम तकडे आहे. मग ऋषाली काय वाटतं आज बऱ्याच दिवसांनी दोन दिवस टकवलंस आमका तू. हे बघा
दोन दिवस झोप
कलीला नाही तर
आमच्या
येत होती, झोप येत
आळस येत होतो.
हे बघा कामगारांसाठी फॅन बेंचची व्यवस्था सगळी करूची लागता, त्याशिवाय ती कामाक येत नाही.
होती. तर मी
हे बघा असे बारीक चुरीन एका मापात करूचे लागतात. याचा एक नंबर काम असतं म्हणून फक्त तर हातात मिळत नाही, बाकी काय नाही, कारण चायनीजच्या याच्यावर होता आता.
काय पण.
बघ मापात कापतं डायरेक्ट, सप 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 सप.
सूर्यन माफत फक्त.
नानांची एंट्री होता ती बघा.
आता नाना
चायनीज वरनं मागवलंय त्या का नाना नू काल ह्याच सांगू होता ना, ता आमचा बा बारकी बहीण माझी इली तर आग करून टाकीत.
कार्तिकी कार्तिकी येईल तर मग आगच करून टाकते. शानी आहेत पोरा दोन शानी आहेत काय नाही.
कोण
होय होय खरं कोणत्या उठतेच नाही बसणार.
अकडे मेन काम चालू आहे बघा. घरी तळूचा काम आहे, फ्राय करूचे आहे बघा.
हम्म.
झाले बाजून
नाही झाले.
बघलं बघित रवा असा नसन टेस्ट कर. हा
बघलय. ह्याच्याक मीठ बरोबर लागला.
फणसच चांगलं वाटतं.
मस्त हा खरोखर पिवळे गरे ना त्याच्या माने भाजतं पण चांगलं.
हे बघा अकडे फ्राय चालली आणि किती हलक्यात ते बघा. हे बघा टाइमपास नको, टाइमपास नको ऋषाली ना.
नाही नाही, गाणी बघता ना तर हातावर कापून घे.
मी माझी पाठ कोण
गरे कापूच्या ऐवजी हात कापी.
एका तालय हवे असता
अरे असले
अरे मी लावले, यांनी लावले तिच्याकडे.
तर रवा देत कामा करूची तर टायमाक थंय मोबाईल कसले.
नाव सांगितलं. दीपिकानच सांगितलंय.
हो.
काय सांगितलंय
फोन घेऊन गाणी लावूया मामाच्या फोन.
नाही सांगितलं.
म्हणजे झोपाक बरा तुमका. तुझं हातो भारी माकडला तोंडच चालता की काय, हातो भारी चालता.
होय.
होय खरोखर.
हां, मी ना आता कॉल केलेला जरा पाच दहा मिनिटं आधी. मला ऑर्डर प्लेस करायची होती.
हां हां
कुळीथ मिळेल का, कुळथाचं पीठ?
हो मिळेल, पण वेळ लागेल जरा, कारण आत्ताचं आमचं गऱ्याचं काम चालू आहे.
हां.
गऱ्याचे वेफर्स चालू आहेत, गऱ्याचे वेफर्स चालू आहेत
हां.
गो
त्यामुळे.
घरांच्या वेफर्स. आता सध्याला काय काय आहे स्टॉकमध्ये?
हां
परा तकडी
म्हणजे मसाला आहे आणि?
मसाला आहे, फणसाचे चिप्स
अच्छा, आणि?
आणि काय सांगितलंय मगाशी, काहीतरी सांगितलंय लक्षात नाही माझे.
मला पण लक्षात नाही आहे.
कोकम कोकम.
कोकम कोकम किती किती हवं ते सांगून ठेवा मला.
आगूळ मिळेल ना? मी तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज केला पण तुम्ही पाहिला नाही वाटतं.
नाही ना वाई जरा बिझी आहे ना, काम करत नाही तर काम करत टाइमपास करीत राहती.
काय
हा
हां, ठीक आहे.
सांगता?
हां
चालेल. मी लिस्ट पाठवते मला काय हवं ते, मग त्याच्या
पटण्यासारखं तरी एखादा
ओके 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 होय होय.
हिशोबाने तुम्ही पाठवाल ना? मग मी फोन नाही करत. हां, ठीक आहे.
हां हां हे कामगार माझे मधीच फोन पळवतात, त्यामुळे सगळा बघूच राहता.
मी लिहून पाठवते तुम्हाला काय काय.
कोण फोन करतो?
चालत चालत ओके.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
माणसा पटण्यासारखे तरी सांगायचं.
हां.
काय पण सांगूच.
काय मग सांगता.
ती मेरीच मेली, एका कामगारा काय कळालंच नाही.
कुळथाचा पीठ खावचं हय गरे कसे खावचे असतात हे आमच्याकडनं शिकवय ना गो.
ऐता दीपिका एक खाता मध्ये मध्ये.
फोन अटेंड करशील माझे जमत तुका?
मी त्या दिवशी एका चांगलाच चांगलं.
असं असं गर गिरायकाक मारायक घालशी, सगळे गिरायक माझी कट करून टाकशी मेलशी.
एका काहीतरी चाळीस काय पेटी मारला.
तर हे बघा एक किलो तुमच्या वेफर्ससाठी आमका हय एक दिवस लागता. होय ना गो?
दोन दिवस.
हम्म.
ही बघा किती जण, एक दोन तीन चार पाच माणसात, पाच सहा पप्पा धरून सहा माणसात आम्ही इरडभर काम करतो.
दीपिकाक दोन दिवस लागतात.
आणि मगाशी
पर माणसात ती टकवणारी आहेत,
हो.
होय तर
टक्कवणारीच.
मधीच मामाच्या गावाक जातात.
गेलंयच नाही मेले खंय.
अगं उतच तर माका सांगायचा तू, माझ्याकडे काम मोप असता.
करूचो मूड होय.
तुझो मूड आहे गावात.
मुडावर असता.
मग
दीपिका बरा काम करता बावडेन तर कशा.
तो कट करणार नाही बाबा, नको बोला तू आहे नको ता.
तुका फेमस करूया.
विनू मामा कट नाही करी.
तू काय देवगडच जाणार कॉलेज का?
हो.
काय
काय मग देवगड ऐकलंय कीच कंटाळा येता.
मग हे हो मॅ आत्ता आंबे काढूक लय लवकर जागे झाला.
बाकीचे संपत नाही.
हा होय तो पिको हा नाही गावतलो शा. अरे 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 किती होत रे पेटी भरत? तर ऋषाली गेला गेला
ऋषाली वैष्णवी पळ काढली.
पळकुटीच पटाकन वाटेक लागले ते टाकले नाही.
मग मग बघ तू भर जा,
हो
जा बर जा
वेळ काढू नको.
मी नाही बाबा, कंटाळा येईल आता.
आणि आमका नाही इलो, आम्ही काय काय जमाव गेलाय काय गेलो मी.
जा जा तिच्यावर कोकमा भरूक लाग मग. जा
तिची कोकमा भरच.
अरे किती वेळ झाडून ते भर ना.
काढ पटापट काय ते आंबे. ये चार गरे खाऊन जा, बघ कसे कुरकुरीत झाले.
हा गेलो, जाऊ गेलो, गाडी आणलेली होती स्पेशल.
हे बघ तू मरता अडकलो. हे बघ कसे आले, ता चांगलंच ना खरोखर एकदम कुरकुरीत हं.
भारी जाते. होय.
खाऊन दाखव.
हे बघा. आवाज येऊ को.
खैलो <laughs>
आता तो माका येता. एवढं कसं येतलो?
मोकडे आंबे काढता आणि गरे बघा टेस्ट एकदम खतरनाक हा.
खतरनाक मागून खावचे.
मागून खावा, कोणाक मिळती न मिळते विषय सोडून द्यावा, ऑर्डर मारण्याची आहे त्याची.
हम्म.
मेल्या चार माणसांका एक दोन किलो होत नाही तिरडी,
घरे तर माणसं पाठ घेतोच म्हणून किती.
हलके असतात ना ते वजना, त्यामुळे
आता बांधूया एक एकटाच फणस आणू हे.
फणस चांगलो मिळा गयो खयचो ना उपयोगाचो.
हम्म.
तो आता काढणार कसो, शिकार नाही जिंकणार तू काल बघूया.
मी जिंकतलो.
एकव पाडायचो ना, एकव नाही पाडायचो मग काय.
अरे हो नाही बाबा पाणी. टॅलेंट एकव नाही पाणी.
आता बघा काय चाललं. शिकारणी नाही जेक
बघ गेट मोडलो नाही.
देठ मोडतात नाही अजिबात. आंबो दाखव, आंबो दाखव. आंबे आमच्याकडे संपलेत आता, आंबे बिंबे नाही आहेत. हे आता किरकोळ आमका खाऊ बिऊ. आंबो फळ बघा, ए वन ए वनचा असा धर असा ए वन ए वन हापूस.
सकाळी
ह्यो बघा देवगड हापूस एकदम लई धरले नाहीत पण फुगलेत त्यामुळे ते
फुगलेत म्हणून ते चमचम
तो पण टाकता.
टाक.
शाबाश.
पिकले ते बसता की नाही समजत नाही. पण टाकायचंय
नाही मोडलं बघलं,
अरे बसा नको टाका बिटकू हा बघा.
पिकतले ते लगेच पिकतले लवकर. तर चला मंडळी, तिथे थांबूया, आपल्या नवीन व्हिडिओत भेटाया पुन्हा. चला बाय बाय.